नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत थाट. थाट म्हणजे काय आणि माझे काही विद्यार्थी आहे जे मध्यमा पूर्ण परीक्षेला आहे, त्यांची इच्छा होती की सर आम्हाला थाटाबाबत सविस्तर माहिती द्यावी आणि त्याचा जर शक्य झाल्यास व्हिडिओ बनवून पाठवावा. तर मी त्यानिमित्ताने आज थाट म्हणजे काय आणि थाट कसे असतात आणि उत्तर हिंदुस्थानी संगीत पद्धतीमध्ये मुख्य 10 थाट मानले जातात आणि आधुनिक काळामध्ये स्वर्गीय पंडित विष्णू नारायण भातखंडे यांनी थाट पद्धतीचा प्रचार प्रसार केला आणि अधिकाधिक राग त्या 10 थाटामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि थाट म्हणजे काय, तर थाट म्हणजे ज्याच्यामुळे रागाची ओळख होत असते. जरी सारेगम पदनिसा हा सुद्धा थाट आहे किंवा थाटातूनच याची उत्पत्ती होते. आपल्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे की 10 प्रकारचे थाट आहे आणि आपण त्या थाटाबद्दल आज विस्तृत अशी माहिती पाहू आणि थाट म्हणजे काय ते समजून घेऊ. थाट नेमके गाण्यासाठी नसतात, तर थाट म्हणजे माहितीसाठी आणि आकलन आपली क्षमता वाढवावी याकरिता असतात. जे काही रागाची निर्मिती होत असते, जे वेगवेगळे राग असेल, जसं ज्या रागामध्ये सर्व शुद्ध स्वर लागतात, एकूण 10 थाट आहे, परंतु ज्या रागामध्ये किंवा ज्या थाटामध्ये संपूर्ण सातही स्वर लागतात त्याला बिलावल असे म्हणतात. जर त्याच्यामध्ये एक विकृत स्वर असेल, एक विकृत स्वर असणारे जे थाट आहे ते म्हणजे कल्याण आणि खमाज आहे. 2 विकृत स्वर असणारे थाट आहे कॉपी आहे, भैरव आहे, मारवा आहे. 3 विकृत स्वर असणारे थाट पूर्वी आहे, आसावरी आहे. तर ज्याच्यामध्ये चारही कोमल स्वर लागतात असे, ज्याच्यामध्ये 4 विकृत स्वर लागतात असा भैरवी असेल, तोडी असेल, या पद्धतीने एकूण आपल्याला 10 थाट आहे, ज्याच्यामध्ये बिलावल, कल्याण, खमाज, कापी, भैरव, मारवा, पूर्वी, आसावरी, भैरवी आणि तोडी. तर आपण आज रागामध्ये पाहणार आहोत ज्या थाटातून रागाची कशी काय उत्पत्ती होते. त्याच्यामध्ये जातीसुद्धा थाटानुसार अवलंबल्या जातात. ज्याच्यामध्ये 5 स्वर लागत असेल त्याला औडव औडव जातीचा राग म्हणत असतो, ज्याच्यामध्ये 6 लागत असेल स्वर त्याच्यामध्ये षाडव जातीचा, किंवा ज्याच्यामध्ये 7ही स्वर लागतात त्याला संपूर्ण संपूर्ण जातीचा. यावर सुद्धा मी एक छान व्हिडिओ आपल्यासमोर बनवणार आहोत. आज आपण थाट जे विष्णू दिगंबर पलुस्कर यांनी जे 10 थाट प्रामुख्याने सांगितले आहे आणि हिंदुस्थान जे काही शास्त्रीय संगीताला त्यांनी बहाल केलेले आहे त्या रागाची आपण आता हार्मोनियमवर माहिती जाणून घेऊया.
आपण जे आता सारे ग म प ध नि सा या पद्धतीने वादन केलं, तर जे वादन आहे ते थाटातलं वादन आहे. सारे ग म प ध नि सा हा सुद्धा एक थाट आहे. आत्ताच मी सांगितलं तुम्हाला की जो बिलावल थाट असतो त्या बिलावल थाटामध्ये सर्व स्वर शुद्ध असतात. ज्याप्रमाणे सा रे ग म प ध नि सा, आणि थाटामध्ये फक्त आरोह असते, अवरोह राहत नाही. कारण की थाट हा प्रामुख्याने माहिती किंवा समजून घेण्याकरिता असतो, गाण्याकरिता नसतो. तरी पण ज्या पद्धतीने रागाची उत्पत्ती थाटातून केल्या जाते आणि थाटानुसार कुठला राग असेल, याच्यामध्ये कोणते विकृत स्वर असेल, कोणते स्वर वर्ज्य असेल, याची माहिती आपल्याला थाटामुळं असते. तर बिलावल हा पहिला जो थाट आहे 10 थाटापैकी, तर बिलावल थाटामध्ये सर्व स्वर शुद्ध लागत असतात, म्हणून सर्वांनी लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये आरोह अवरोह नसते, फक्त याच्यामध्ये आरोह असते, अवरोह नसतो, हे सर्वांनी प्रामुख्याने लक्षात ठेवायचं आहे. तर आपण बिलावल थाट परत एकदा पाहू. सा रे ग म प ध नि सा हा झाला बिलावल थाट. त्याच्यानंतर कल्याण थाट आहे, ज्याच्यामध्ये विकृत स्वर म लागत असतो. तीव्र जो म आहे हा तीव्र म कल्याण थाटामध्ये लागत असतो. याच्यामध्ये एकच विकृत स्वर आहे. आपण हा सुद्धा बघू की थाट आहे हा कल्याण. सा रे ग म प ध नि सा. प्रत्येक सप्तकामध्ये 12 स्वर असतात, त्यामध्ये 7 शुद्ध, 4 कोमल आणि 1 तीव्र म असतो. शुद्ध स्वराच्या उजव्या बाजूला जो स्वर असतो त्याला तीव्र म म्हणत असतो. हा शुद्ध म आणि हा तीव्र म. तर आपण जो आता थाट बघितला आहे कल्याण थाट, त्याच्यामध्ये एक विकृत स्वर लागतो तो म्हणजे तीव्र म. त्यानंतर खमाज जो थाट आहे, खमाज थाटामध्ये सुद्धा एकच विकृत स्वर लागतो तो म्हणजे नी. हा सुद्धा या थाटातून सुद्धा अनेक रागाची उत्पत्ती झालेली आहे. आणि खमाज हा सुद्धा एक राग सुद्धा आहे आणि थाट सुद्धा आहे. तर आपण बघू खमाज थाट. सा रे ग म प ध नि सा. आपण बघितलं या जो खमाज थाट आहे, खमाज थाटामध्ये नी हा कोमल लागत असतो आणि शुद्ध नीच्या डाव्या साईडनी जो असतो तो कोमल नी असतो. सर्वांनी समजून घ्यायचं आहे. परत एकदा आपण खमाज थाट बघू. सा रे ग म प ध नी सा. यानंतर जो चौथ्या नंबरचा थाट आहे तो म्हणजे कॉपी. कॉपी रागामध्ये दोन विकृत स्वर आहे. कॉपी रागामध्ये दोन विकृत स्वर आहे, त्यामध्ये कोमल ग आणि कोमल नी घेतल्या जातात. तर आपण पाहू थाट कॉपी. सा रे ग म प ध नी सा. आपण बघितलं कोमल ग आणि कोमल नी. या कापी थाटामध्ये दोन विकृत स्वर आहे, ते म्हणजे कोमल ग आणि कोमल नी. यानंतर पाचव्या नंबरचा जो थाट आहे आणि खूप सुंदर असा हा थाट आहे आणि हा रागसुद्धा आहे भैरव. भैरव थाट खूप याच्यातसुद्धा प्रत्येक थाटामध्ये 7 स्वर लागत असतात, परंतु याच्यातून जेव्हा रागाची उत्पत्ती निर्माण होते तेव्हा त्याच रागामध्ये काही 5 स्वराचे राग असतात, काही 6 स्वराचे राग असतात, काही 7 स्वराचे राग असतात. तर आपण जो आता थाट पाहत आहोत तो थाट म्हणजे भैरव. याच्यामध्ये रे आणि ध, रे आणि ध हे दोन्ही स्वर विकृत असून कोमल स्वर लागत असतात. तर सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या. सा रे ग म प ध नी सा. हा गंभीर स्वरूपाचा राग आहे आणि या रागसुद्धा ज्या पद्धतीने आपण थाटामध्ये आरोह आणि अवरोह वाजवत नाही, परंतु भैरव जो राग आहे त्याच्यामध्ये या पद्धतीने आरोह अवरोह सुद्धा घेता येतात. सा रे ग म प ध नी सा सा नी ध प म ग रे सा. भैरव रागामध्ये या पद्धतीचे आरोह आणि अवरोह वाजवल्या जातात. तर भैरव थाट जो आहे तो एक गंभीर स्वरूपाचा थाट आहे आणि याच्यामध्ये दोन विकृत स्वर म्हणजे रे कोमल आणि ध कोमल लागत असतो. त्यानंतर मारवा हा सुद्धा थाट आहे आणि याच्यामध्ये सुद्धा दोन विकृत स्वर आहे, ते दोन म्हणजे रे आणि तीव्र म. तीव्र मच्या वरती एक उभी रेष असते, तर कोमल जे स्वर असतात कोमल स्वराच्या खाली आडवी रेष असते. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा लिपी असते, जेव्हा हार्मोनियम आपण वादन करत असतो किंवा गायन करत असतो, त्याच्यावर खुणा केलेल्या असतात. त्या खुणात म्हणजे वरती जर टिंब असेल तर तो तार सप्तकातला स्वर असेल, मध्य सप्तकातल्या स्वराला कुठलीही खूण नसते. तर मंद्र सप्तकात जर एखादी गायन करत असेल तर त्याच्यामध्ये स्वराच्या खाली एक टिंब दिलेला असतो, स्वल्पविराम दिलेला असतो. त्याला आपण त्याच्यानुसार आपल्याला ते स्वर ओळखता येतात की हे मंद्र सप्तक आहे, मध्य सप्तक आहे की तार सप्तक आहे. त्यानंतर आपण थाट बघणार आहोत मारवा. मारवामध्ये दोन विकृत स्वर आहे, रे आणि म. सा रे ग म. म इथे तीव्र घ्यायचा आहे. कोणता म घ्यायचा आहे आपल्याला? तीव्र म घ्यायचा आहे. सा रे ग म प ध नि सा. या पद्धतीने मारवा थाट आहे. त्याच पद्धतीने तीन विकृत स्वर असणारा पूर्वी आणि आसावरी थाट आहे, तर आपण तो सुद्धा पाहू. थाट पूर्वी. सा रे ग म प ध नि सा. तर पूर्वी थाटामध्ये तीन विकृत स्वर आहे, ते म्हणजे कोमल रे, तीव्र म आणि ध सुद्धा यामध्ये कोमल लागत असतो. त्यानंतर आसावरी जो थाट आहे हा सुद्धा तीन विकृत स्वर असणारा थाट आहे. याच्यामध्ये ग, ध आणि नि हे तीनही स्वर कोमल लागत असतात. आपण बघूया. सा रे ग म प ध नि सा. या पद्धतीने आसावरी थाट आहे. त्यानंतर भैरवी. भैरवी रागसुद्धा आहे आणि भैरवी थाटसुद्धा आहे. याच्यामध्ये सुद्धा चार स्वर विकृत राहतात, रे, ग, ध आणि नि. जे चारही स्वर आहे म्हणजे प्रामुख्याने आपल्या सप्तकात 12 स्वरांचं जे सप्तक राहते त्याच्यामध्ये प्रामुख्याने चारही जे स्वर याच थाटामध्ये कोमल लागतात. सोबतच ह्या भैरवी रागसुद्धा आहे, या रागामध्ये सुद्धा चारही स्वर कोमल लागतात. तर आपण भैरव थाट बघूया. सा रे ग म प ध सा. या पद्धतीने सा रे ग प ध नि ध नि सा. तर याच्यातसुद्धा चारही कोमल स्वर लागतात. यानंतर दहावा जो थाट आहे तो आहे तोडी. तोडी हा रागसुद्धा आहे आणि हा थाटसुद्धा, याच्यातसुद्धा चारही विकृत स्वर लागत असतात. यामध्ये रे ग आणि ध हे कोमल लागतात, तर म हा तीव्र लागत असतो. हा जो म आहे हा तीव्र लागत असतो. तर आपण पाहू थाट तोडी. सा रे ग म प ध नि सा. या पद्धतीने आपण दाही थाट बघितले आहे. परत एकदा तोडी थाट पाहू. सा रे ग म प ध नि सा. आपण आज थाटाची माहिती बघितलेली आहे. जे शास्त्रीय संगीतामध्ये जे 10 थाट प्रामुख्याने विष्णू दिगंबर पलुस्कर यांनी दिलेले आहे आणि भातखंडे यांची सुद्धा एक सुंदर असं लिपी आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा थाट असेल आणि वेगवेगळी शास्त्रीय संगीतामध्ये असंख्य राग आपल्याला पाहावयास मिळतात. तर आपण जो आज व्हिडिओ पाहिला आहे तर 10 थाट बिलावल, कल्याण, खमाज, काफी, भैरव, मारवा, पूर्वी, आसावरी, भैरवी आणि तोडी हे 10 प्रामुख्याने थाट आहे आणि या थाटातूनच असंख्य रागाची उत्पत्ती केली जातात. आणि जे मध्यमा पूर्ण, मध्यमा प्रथम जे अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षा होतात त्या थाटामध्ये सुद्धा याची माहिती विस्तृताने विचारल्या जातात. त्याच्यामध्ये सुद्धा थाट म्हणजे काय, थाटाचे प्रकार कुठले आहे, तर 10 थाट आहे आणि त्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहे, आपण आता बघितलेले आहे. माझी सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी शेअर करावा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि काही अडचणी आल्यास तर आपण माझा वैयक्तिक मोबाईल नंबर दिलेला आहे, वैयक्तिक मोबाईल नंबर आपण संपर्क करू शकता. जय हिंद, जय भारत.